फक्त 12,999 रुपयांमध्ये येणाऱ्या या फोनमध्ये डेल्टा इंटरफेस डिझाईन, 50 मेगापिक्सलचा कॅमेरा, 6000 एमएएच ची बॅटरी आणि असे भारी फीचर मिळतात. फक्त 50 सेकंद द्या, तुम्हाला सर्व काही सांगतो. यात दिलेलं हे डेल्टा लाईट डिझाईन या फोनला खूपच रिच आणि फ्युचरिस्टिक लुक प्रोव्हाइड करतं आणि हा लाईट गाणे ऐकताना, व्हॉल्यूम अपडाऊन करताना आणि बरेच फंक्शन युज करताना वेगवेगळ्या पद्धतीमध्ये ब्लिंक करतो. यात 144 हर्ट्स रिफ्रेश रेट असलेला 6.78 इंचेसचा मोठा IPS LCD display आणि यासोबत डॉल्बी ॲटमॉसच्या स्पीकरची मजा घेण्यासाठी यात तब्बल 6000 एमएएच ची बॅटरी सोबतच 45 वॉटची फास्ट चार्जिंग सुद्धा मिळून जाते. आणि एवढंच नाही, यामध्ये 50 मेगापिक्सलचा मेन पोर्ट्रेट कॅमेरा मिळतो, ज्यातून आपल्याला असे भारी फोटोज काढता येतात. आणि यात दिलेलं एला एआय खूप साऱ्या इंडियन रिजनल लँग्वेजला सुद्धा सपोर्ट करते. जसं स्मार्ट रिप्लाय आणि व्हॉइस इनपुट सारखे कामाचे एआय फीचर यात दिले आहे. सोबतच यामध्ये लॅग फ्री परफॉर्मन्स साठी MediaTek D7300 चा अल्टिमेट प्रोसेसर मिळतं. त्यामुळे फोन खूपच जास्त स्मूथ चालतो. आणि याचं स्पेशल फीचर म्हणजे तुम्ही कितीही कमी नेटवर्क असलेल्या ठिकाणून कुणालाही कॉल केला तरीही कॉलिंग क्लिअरच होते. तर हा आहे टेक्नो पोवा 7 5G phone आणि यासोबत हा टेक्नो पोवा 7 प्रो सुद्धा लॉन्च होत आहे, ज्यात भारी डिस्प्ले तर मिळतो, सोबतच 64 मेगापिक्सलचा कॅमेरा मिळतो. सोबतच यामध्ये तगड्या परफॉर्मन्स साठी MediaTek D7300 चा अल्टिमेट प्रोसेसर सुद्धा मिळून जातं. आणि हे दोघं फोन एक्सक्लुझिव्हली फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे. याची प्राइस आणि बाकीची डिटेल आपल्या बायोमध्ये दिली आहे, लगेच चेकआउट करा.